सूर्यदत्ता ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं दिव्यांग मुलांसाठी आयोजित जल्लोष 2023 आनंद मैत्रीचा, उत्सव नात्यांचा व दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना सायकल वाटप या सांस्कृतिक कार्यक्रमावर India Star Book of World Records, Guinness World Records, International World Records अशा एकूण 14 विश्वविक्रमांची मोहर उमटली आहे. सूर्यदत्ता ग्रुपच्या बावधन कॅम्पसमधील सूर्यभवन येथे आयोजित या दिव्यांग मुलांच्या स्नेहमिलनात जादूचे प्रयोग, नृत्याविष्काराचे सादरीकरण, खाऊ वाटप, फुग्यांची उधळण आणि दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना सायकल वाटप असे उपक्रम घेण्यात आले. यंदा कार्यक्रमाचं हे 13वं वर्ष आहे. 22 शाळांमधून 600 तर सूर्यदत्त नॅशनल स्कूलचे 600 असे एकूण 1200 विद्यार्थी एकत्रित येऊन नववर्ष व ख्रिसमस नाताळ सण सलग 4 तास विविध उपक्रमातून साजरा करण्याचा विश्वविक्रम प्रस्थापित झाला. यामध्ये India Star Book of Records, India Star World Records, Republican World Records, Uttar Pradesh World Record, UK World Record, Guinness World Record, Women's World Record, International World Record, Indian Icon Records, International Women's World Record, Uttarakhand Book of Records, Hope International World Records, Assam Book of Records, Bengal Book of Records या 14 विश्वविक्रमांचा समावेश आहे. यासह लिम्का बुक ऑफ रेकॉर्डसाठी याची नोंदणी करण्यात आली आहे. सूर्यदत्तचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया, उपाध्यक्षा सुषमा चोरडिया, समाज कल्याण विभागाचे अधिकारी प्रवीण कोरगंटीवार, सकाळ सोशल फाउंडेशनचे राहुल गरुड, लायन्स क्लबच्या संचालक सीमा दाबके यांच्या हस्ते गुणी मुलांचे कौतुक करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर शीतल बागुल, माधुरी पंडित, शांतिदूत परिवाराच्या सदस्य तृषाली जाधव आदी उपस्थित होते. सूर्यदत्ताला 25 वर्ष पूर्ण होत असल्याने दिव्यांगांसाठी काम करणारे मुख्याध्यापक, शिक्षक, सोशल वर्कर्स, मानसशास्त्रज्ञ, काळजीवाहक अशा 25 जणांचा सूर्यदत्ता सूर्य भारत सूर्यगौरव पुरस्कार 2023ने सन्मान करण्यात आला.
आमचा एक हा प्रोग्राम करण्यामागे दोन तीन उद्देश आहेत. एक तर आपण प्रत्येक व्यक्ती समाजाच्या प्रती काहीतरी देणं लागतो. CSR फक्त कॉर्पोरेट्स देतात आणि आपण हे कार्य संस्था सुरू केल्यापासून करत आहोत आणि आपण एज्युकेशन इन्स्टिट्यूट आहोत. We are a charitable trust, तर आम्हाला CSR funding applicable नाही आहे. पण CSRपेक्षा PSR, personal social responsibility, आपली काहीतरी आहे, समाजाप्रती आपण देणं लागतो, तरच समाजामध्ये असं इम्बॅलन्स जो आहे तो कमी होण्याकरता प्रयत्न होऊ शकतो. कारण एज्युकेशन हा birth right of every citizen आहे. Giving joy and happiness for everyone ही आपली जबाबदारी आहे. गिव्हिंग फूड फॉर ऑल ही पण आपली जबाबदारी आहे. जसं सरांनी सांगितलं, गिव्हिंग टीचिंग एड्स म्हणा किंवा त्याला लागणाऱ्या जे काही गरजा आहेत त्या फुलफिल करणं ही पण आपली गरज आहे. तर सर्व गरजा लक्षात घेऊन त्याच्यापेक्षा जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आमची जी मुलं आहेत रेग्युलर, जे शाळेच्या बसमधून दारापर्यंत, शाळेच्या दारापर्यंत येतात आणि परत तिथूनच त्यांना दारापासून घरापर्यंत बस घेऊन जाते. या मुलांकडे सर्व काही आहे आणि तरी काही ना थोड्याफार प्रमाणात ते आयुष्यामध्ये आनंदी नसतात आणि ह्या मुलांकडे काहीही नसताना देखील ते इतके आनंदी राहतात.
आणि ज्या दुर्गम भागातून आलेल्या मुली आणि मुलं हे 5 ते 6-7 किलोमीटर चालत येतात, तर अशा वेळेस आमच्या मुलांना इनडायरेक्टली एक मेसेज जातो, एक ट्रान्सफॉर्मेशन होतं की वी आर वेल प्लेस आणि आपण पण समाजाप्रती काहीतरी केलं पाहिजे. मला आठवतं की शाळेमध्ये आपण जे शिकतो, बघतो, करतो ते कायमस्वरूपी त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जातं की जे ते पुढे ज्या आयुष्यात ज्या पण क्षेत्रात जातील, बिझनेसमध्ये जातील, इंडस्ट्रीमध्ये जातील किंवा आणखी शिक्षण क्षेत्रात जातील, कोणी स्पोर्ट्समध्ये जातील, त्यावेळेस त्यांना ह्या गोष्टीची निश्चितच आठवण होईल की आपण पण समाजाकरता काहीतरी केलं पाहिजे. कारण लहान वयात जे काय मेमरी आपली असते, डेव्हलपमेंट प्रोसेस चालू असते, ती एवढी शार्प असते की ते आपण आयुष्यभरात कधीच विसरू शकत नाही. मी 40-40 वर्षापूर्वीच्या शाळेच्या मित्रांना कधी भेटतो, काल मी गेलो होतो टेकडीवरती, तिथं अरे मला संजय वगैरे कोणी आवाज दिला, कोण आहे मलाच बोलवत आहे, का पाया शेजारी दुसरा माणूस होता, कोण राहील कर, अरे म्हटलं राहील कर तू इथे, शालगर इथे. म्हणजे 40-50 वर्षापूर्वीची पण नावं आठवतात, चेहरा आठवतो. याचा अर्थ शाळेमध्ये जी काय ब्रेन डेव्हलपमेंट वयाच्या 13-14 वर्षापर्यंत होत असते, it is a life time memory. आणि म्हणून त्यांच्यासमोर अशा प्रकारचे आदर्श उपक्रम ठेवणं ही मला असं वाटतं की प्रत्येक एज्युकेशन इन्स्टिट्यूटची जबाबदारी आहे. कारण त्यांनी जर हे केलं तर येणाऱ्या पुढच्या 5-10 वर्षात भारताचं चित्र निश्चित बदललेलं असेल आणि भारत महासत्ता होऊ घातलेलाच आहे, होणारच आहे. पण त्याच्याचबरोबर एक चांगले नागरिक देखील आपल्याकडे असतील आणि जी आज विषमता आहे ती दूर होण्याकरता निश्चितच प्रत्येकाचा सहभाग पाहिजे. एक संस्था हे काम करू शकत नाही, कदाचित अशा हजारो संस्था असतील, पण जर लाखो संस्थांची गरज असेल तरी बातमी अशा पद्धतीने सगळीकडे जर गेली तर निश्चितच त्याचा जास्तीत जास्त लोकांच्या मनावर परिणाम होणार आहे आणि 100रातील 10 तरी लोक या कामाकरता पुढे येतील आणि जो आपल्याला सामाजिक असंतुलन जे आहे ते सार्थ करण्याकरता ते आपलं जे उद्दिष्ट आहे, जे चांगलं हॅपी लिव्हिंग फॉर ऑल जे काय असायला पाहिजे आयडियली, ते होण्यास निश्चितच आपला थोडाफार हातभार लागणार आहे. तसंच या कार्यक्रमामुळे आपल्या आज आपण वर्ल्ड रेकॉर्ड करता याची नोंद केली होती, काल सर्वांना अर्ज केले होते, जवळजवळ 16 ठिकाणी आम्ही अर्ज केले होते. सर्व जसं जसं हा कार्यक्रम संपला, तो लाईव्ह चालला होता, त्यांनी त्यांनी जे ऑब्झर्व केलं त्याप्रमाणे आपल्याला एक एक सर्टिफिकेट, आतापर्यंत 3 सर्टिफिकेट्स आलेले आहेत. सर्व सर्टिफिकेट्स आल्यावर आम्ही निश्चितच आपल्याकडे त्याचे डिटेल्स शेअर करू. तर आम्हाला फार आनंद झालेला आहे की केवळ समाज कल्याण विभागाच्या पुढाकाराने, सकाळ माध्यम समूहाच्या पुढाकाराने हे 600 लोक जे आले, मुलं मुली, आणि आमचे 600 मुलं मुली, आणि आम्हाला आणि मला प्रत्यक्ष एवढा आनंद झाला की मी त्यांच्यावर अक्षरशः समरस होऊन गेलो होतो.
हा प्रोग्राम तर इतका मोठा झाला की लगेच तुम्हाला ते वर्ल्ड रेकॉर्डचं सर्टिफिकेट पण बघायला मिळाले. पण हा रेकॉर्डचा भाग जरी असला तरी त्यापेक्षा मोठी बाब अशी आहे की आदिवासी क्षेत्रातील मुलं आणि विशेषतः माझ्या समाज कल्याणच्या ज्या शाळा आहेत, दिव्यांग शाळा आहेत, त्या दिव्यांगाकरिता ज्या देण्यात आलेल्या सायकलिंग, तिथल्या सामाजिक कार्यकर्त्यांचा करण्यात आलेला सत्कार आणि त्या मुलांसाठी राबवण्यात आलेल्या विविध योजना या माझ्यासाठी जास्त महत्त्व आहे. आणि फक्त CSRमधून योजना देणे, वस्तू देणे हा भाग वेगळा, निधी खर्च करायचा म्हणून आणि त्या मनातून पोहोचवणे. सूर्यदत्ता ग्रुपचे जे संजय सर आहेत, डॉक्टर संजय सर आणि त्यांच्या सौ आणि यांचा संपूर्ण ग्रुप मिळून जो काम करत आहे, तर तुम्हाला पण जाणवेल की इथे वाईब्स आहेत, पॉझिटिव्ह वाईब्स आहेत आणि त्या टचिंग आहेत आणि याची गरज पण आहे. हां, मग ते CSRच्या माध्यमातून ज्या बाबी विभाग किंवा शासन डायरेक्टली देऊ शकत नाही, त्यामधली एक बाब अशी होती की मला आधुनिक बायोमेट्रिक मशीन्स हव्या होत्या, ज्या मुलांच्या आणि सर्व कर्मचारी वर्गांच्या त्या हजेरी त्यामध्ये ते नोंदवू शकतील आणि प्रॉपर इन्फॉर्मेशन ठेवू शकतील. सूर्यदत्ता फाउंडेशनकडे बघताना एक मला जाणवलं की they are using modern techniques. तर त्यांच्या दृष्टीतून आम्हाला काहीतरी त्या बायोमेट्रिक मशीन चांगल्या प्रकारच्या मिळाव्या अशी एक बाब समोर ठेवलेली होती.